नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता 10:30 झालेले, घरातले सर्व कामं झाले, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेले, पोरं स्कूलला गेलेले आणि हे पण गेले ड्युटीला. तर मुलांची एक्झाम चालू आहे, मुलं येतीलच आता आणि लवकर सुटणार आहे त्यांची, 11 वाजता स्कूल सुटते आणि 11:15पर्यंत ते घरात येऊन जाता. तर कृष्णाचा मराठीचा पेपर आहे आणि गुड्या राणीचा इंग्लिशचा पेपर आहे. तर ते गेले, आता ते येतीलच. त्याच्यामुळे मी ना स्वयंपाकमध्ये ना वांग्याची भाजी आणि चपात्या झालेल्या आहे माझ्या, फक्त वांग्याची भाजी करायची बाकी आहे. तर वांग्याची भाजी मी मसाल्याची बनवते. वातावरण असं आहे, पूर्ण ऊन सावली करते आणि स्वतःची पूर्ण साफसफाई करावी लागते, पूर्ण घर आवरायचं आहे मला आणि हिंमतच होत नाही आहे इतकं. म्हणजे ना काल पण दिवसभर वातावरण खराब होतं आणि आत्तासुद्धा ऊन सावली ऊन सावली करते. तर भांडे काढायचे मला घासायला, तर वरचं कामं आहे बाकीचे आवरायचे, वरती साफसफाई करायची आहे. माझे कांदे संपलेले, कांद्यांचे म्हणजे ना ती खाट वगैरे पडलेली आहे, तिची साफसफाई करून म्हटलं आता उद्या यांना कांदे वगैरे आणायला लावेल. आणि कांदे इतके महाग झाले ना, तर यांना म्हटलं उद्या आहे ना एक गोणी घेऊन या. तर मी आज वांगे आहे ना कुकरला लावणार आहे आणि आता मी ना हे बघा असे कापून घेतले आपल्या चौकांमध्ये आणि आपल्याला किळलेले वांगे सुद्धा दिसतात त्याच्यात. तर मग मी ना एक किळलेलं होतं तर त्याचं अर्धं वांगं फेकून दिलं आणि बाकीचे वांगे असे क्लीन करून धुवून घेतलेले आणि पाणी टाकून दिलं होतं, काळापणा येतो म्हणून. आणि मोठ्या भांड्यांमध्येच टाकलं, म्हटलं किरकोळ मला दिसेल थोडंफार उजळमध्ये. तर मी आता त्यांच्यात आहे ना मीठ भरते. हे बघा मीठसुद्धा काढून ठेवलं आहे मी, तर आपण मीठ टाकून घेऊ. आणि मी पहिले जिरं आणि तेल टाकून दिलं आहे आपलं, म्हणजे ना कुकरसुद्धा गरम झाला आहे. आपण एक शिटी मारून घेणार आहे. आणि खूप छान लागतात खायला. आणि एक शिटी करायची, फक्त एकच शिटी करायची, वांगे लगेच होता. तर आपले वांगे झालेले आणि करते आता फोडणीची तयारी. पहिले तेल टाकून घेते.
तर तेल टाकून घेतलं मी आणि आपला मसाला करून ठेवलेला आहे मी, हे बघा इथं. आणि आपला रोजचाच मसाला, कांदे भाजून घेतले, खोबरं भाजून घेतले आणि त्याच्यात अद्रक लसूण टाकून दिलेले आणि पेस्ट करून घेतले. आणि गरम मसाले पण मी याच्यातच टाकून दिलेले. आपले मसाले सुद्धा मी टाकून दिलेले. तर आपलं तेल गरम झालेले. थोडं पाणी टाकते. तर आपला मसाला होतोय तोपर्यंत वांगे बघून घेऊ आपण. वांगे मस्त झाले. मसाल्याचे ना पूर्ण तेल उडत होतं इथं स्टाईलवरती. ते तेल सुद्धा मी क्लीन करून घेतलं आणि म्हटलं आता झाकणच ठेवावं, तर मी आता झाकण ठेवून दिलं. मसाले व्यवस्थित हे करून घेते, शिजून घेते.
काय?
आणि मसाल्याचा कच्चापणा जाण्यासाठी ना मी प्लेट ठेवली, मग पूर्ण तेल उडून गेलं होतं इथं.
ओके.
आणि आपण हे टाकून देऊ आता.
कोणती ID card पप्पा?
काय?
वोट करायचे. ते त्यांना येऊ दे लागले.
आणि नमक चटणी परफेक्ट.
मम्मी, त्यांना येऊ दे म्हटलं.
तर मी कापून घेते कोथिंबीर. आपली भाजी पण झालेली आहे. आणि आपले वांगे जर शिजलेले राहिले ना, तर एक दोन उकळीवरती आपली भाजी शिजून जाते. गॅस फुल केलाय. आणि बघा, इतकी छान आणि मस्त तरी आलेली आहे आणि वांगे पण छान झालेले. मुलांना पण भूक लागून गेलेली आहे. आल्या आल्या ते जेवायला मागत होते, त्यांना जेवण देते. त्यांचा राजमा पण गरम झालेला आहे आणि त्यांना खायचं आहे राजमा आणि पोळी. पण ते चावल मागत होते, पण आता चावल नाही केले ना मी आणि आज भात बनवलाच नाही मी, कारण की म्हटलं आज चपात्या खाऊ आणि संध्याकाळी भात लावू. भात लावणार, थोडीफार भाजी उरते ना, तर मग म्हटलं संध्याकाळी भात आणि थोडंफार काहीतरी त्याच्यावरती होऊन जातं. आता मी त्यांना राजमा आणि पोळी देते, ते काही आता वांग्याची भाजी खाणार नाही. तर चला, आम्ही जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आत्ता वाजता आहे 5:30. घरातलं सर्व कामं झाले आणि मी चालली, माझी मैत्रीण येते माझ्याकडे, तर आम्ही चाललो माझ्या मैत्रिणीकडे. तिने नवं घर घेतलं आहे, तर कधीची बोलवते आम्हाला, तर या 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 म्हटलं. आताच फोन आला होता तिचा, म्हटलं ठीक आहे या तुम्ही तिकडनं, आपण जाऊ सोबत. तर माझ्यासोबत गुडिया पण येणार आहे. मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे आणि तिचं घर बघा इतकं पॉश आहे आणि एरिया पण खूप छान आहे. हा पुढचा एरिया आहे आणि मस्त लाईट वगैरे लावलेले आहे, झाडं लावलेले आहे, खूप छान असं. हा पोर्च आहे आणि एंट्री बघा किती छान आहे, खूप छान केलेली. इथं गुडिया राणी बसली आहे, गुडिया राणी माझ्यासोबत आली आहे. आणि हे झुंबर बघा. टीव्ही 65 इंची आहे का? टीव्ही किती इंची आहे? 65 इंची. हा हा, मग आमची 65 इंची आहे.
घर माहिती नाही तर आपण पाहून आलो असतो म्हटलं.
सर का निघा तू.
म्हणे तू पाहून ये.
लाईट लाव ना बाई.
लाईट लाव का?
लाईट लाव रे तिकडनं, तिकडचे बाय, मला तिकडे जायचंय.
सगळे लाईट, सगळे लाईट.
हा, तर हे बघा, मस्त इथं फ्रेम लावलेली आहे, मस्त आहे. इकडे टॉयलेट, बाथरूम, किचन बी छान केलंय. फक्त गॅसची शेगडी चेंज करायला सांगतोय आम्ही. मस्त आहे. इकडे पण एक रूम आहे, मस्त आहे पण घर छान आहे.
सुशीला ताई, एकदम भारी आहे घर, आवडलं मला. मी पहिलेच पाहून गेली ती, मला आवडलेलं होतं.
एकदम छान.
हा का? चल मग.
एकदम भारी.
एकदम भारी तरी मग.
एकदम भारी. हा, मस्त आहे.
वाव.
किती मध्ये पडला ग?
बापरे, मी भारी ना बाई.
हा, मग ते आपलं काही गोष्ट नाही.
मोकळं आहे. मग मी तर पायरीसाठी होतं.
आता चांदणी लाई दिली.
ती चांदणी काही उगली नव्हती.
म्हटलं पहिल्यापासून चांगली
गळ्यात तंगडा बिना ताई ना बटा.
हे देख, हे टाकी घेतली टाकी घेतली.
हे किती छान.
हा, चांगलं झालं.
दोन टाक्या सामान भरतात.
आणि ही खराब आहे का, फुटलेली वाटते ती?
नाही, चांगली ती बी.
हा का?
जुनी वापरत होती मी ती.
हा, चांगलं दी.
आता काय आली म्हणा वाटलं
दादामुळे आली बाई.
राहुलला स्वप्न पूर्ण केलं आमचं.
बाई,
राहुल, गुडिया काय म्हणते? मावशी, तू कशा घरात राहायची आणि कशा घरात आली?
दादामुळे आली.
सगळ्यांना जो येतो त्याला आवडतो बरं आमचं घर.
एकदम भारी आहे.
बाया म्हणता इकडच्या की आम्हाला घरी आज.
एकदम छान.
पाहायला यायचं तुमचं घर पाहायला.
मग एकदम भारी आहे, पाहण्यासारखं जे ना, मस्त आहे.
टाक्या आहे ना, आम्ही ना मोठा करून घेतला या टाक्या.
नाही, ते लावणार आहे ना ते इथे फाउंडेशन बाकी आहे.
आणि सगळे पोलीस
हा हा.
आणि ते मीटर
ते कुंभ्यासारख्या करतील ना ते, असं उडायला नको पाहिजे.
सुरू केलं मग त्यांनी 8 दिवसात चांगलं काम करून टाकलं.
नाही, या मॅडम आहे ना सुट्टीवर गेलेल्या आहे म्हणे.
हा.
ते टाइम.
किती लागला खर्च? दोन लागला का काही एक?
188.
हा.
मग 1000 कमी केले त्याने अजून. ते आम्ही ऑलरेडी लोड घेतला होता ना. मग 187 मध्ये फायनल केलं.
87 मध्ये गेला का?
हा.
पण मस्त आला असं लांब लांब ना.
अच्छा.
सावली राहते, टाक्यांना बी सावली आहे.
हा, याला या टाका.
टाक्यांना सावली भेटते ना.
आम्हाला बी करायचंय ना, बघून. आम्हाला बी चालू आहे ना बाई, आमचं बी.
अच्छा, चांगलं आहे.
लाईटा राहता ना, मग त्यासाठी मग करून घेतलं.
पण चालू झालं मग आमचं लगेच. आता बरंच तरी सेव्ह झालं ना.
अच्छा. हा, ते लगेच होऊन जातं ते काही नाही.
अरे काही नाही, वातावरण पण हे होतं तरी सुद्धा 100.
चला, किती छान एरिया आहे.
युनिट होतं ते.
मस्त वाटतंय.
मग प्रमोद भाऊ काय म्हणे, वापरच्या
मीनाबाई रे, मीनाबाई का बाई एखाद बस.
तर पुढे 2-3 महिन्यानंतर बिल सुद्धा येत नाही म्हणे.
नाही ना, काही येणारच नाही. म्हणजे तुम्ही चारचा घेतला ना, तुमचं तर चांगलं 450 युनिट तयार करेन ते.
सोलर बस.
आणि किती एसी तुमच्या घरात?
इथं कुठून?
हा, मग आरामात आहे. तुम्हाला 3.5 बी भरपूर.
तर चला, माझे व्हिडिओ पाहत आहे आणि आम्ही करतोय आता हळदी कुंकू. हे बघा.
नवीन.
घे का आमचा पाकिट आहे ना आपले, त्या हिशोबाने घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला जास्त पक्का पाक करायचा नाही आहे, फक्त एक तारी पाक करायचा आहे. तर मी अंदाज पंचे घेते, पण मी तुम्हाला सांगते, एक वाटी टाकली.
क्लास लावून घ्यायला पडतो.
क्लास लावायला काय गरज नाही ना.
जेवढं शिकायला भेटेल क्लास नाही राहिली.
क्लासचं बी आता
तर मध्ये कशी झाली आपण बघू.
चांगलं पहिला पगार आपल्या साड्या
मी यांच्यापेक्षा लहान आहे म्हणून मला पाय पडावं.
Bye.
Bye bye Sushila.
Bye bye Sushila. घरी आली मी आणि सकाळचा स्वयंपाक पडलेला होता माझावाला, भाजी बी पडलेली होती आणि 2-3 चपात्या पडलेल्या होत्या. आता फक्त भात लावला होता, जेवण वगैरे झालं आणि गुडिया राणी लावते तिच्या पप्पांना मेहंदी. तर मुली बघा कशा राहता पप्पांच्या लाडक्या, तर ती मेहंदी लावून देते तिच्या पप्पांना. <laughs> तर दाखवते मी तुम्हाला. आता मस्त लावून देते. गुड्या लावते मेहंदी आणि मी जाते बाहेर. माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता, तर मी येते राऊंड मारायला. तर मी म्हणजे जास्त नाही चालणार, पण थोडंच चालणार, तिच्या बरोबर थोडा एक राऊंड मारून येते. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.